डॉक्टर सुनीता पोटे व कौशिक मेहता यांची निर्मिती असलेल्या व स्वरूप सावंत यांनी दिग्दर्शित केलेल्या म्हणजे वाघाचे पंजे या मराठी चित्रपटाचे तीस मे रोजी महाराष्ट्राच्या साडेतीनशे थिएटरमध्ये प्रदर्शन करण्यात येणार आहे, अशी माहिती अठरा मे रोजी शिरूर इथं झालेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. या चित्रपटामध्ये संजय नार्वेकर, सौरभ गोखले, दीपाली सय्यद, सिद्धार्थ झाडबुक्के, निखिल चव्हाण, प्राजक्ता हणमघर, चिन्मय उदगीरकर, अनिल नगरकर, मेघराज राजे भोसले, घनश्याम दरोडे, डॉक्टर संतोष पोटे अशा अनेक दिग्गज कलाकारांनी भूमिका केल्या आहेत. या चित्रपटाला रसिकांचा चांगला प्रतिसाद मिळेल अशी चित्रपटाशी संबंधित कलाकारांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
आपला सिनेमा एकदम कॉमेडी सिनेमा आहे. पूर्ण फिल्म पॅकेजिंग एकदम कॉमेडी पद्धतीने केलं आहे. पण कॉमेडी फक्त नसून तर त्याचे डार्क साईड पण आहे, म्हणजे सोशल मेसेज आहे, जो खूप नाजूक विषय आहे, तो आम्ही कॉमेडी पद्धतीने चित्रपटाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला.
अ, किती तारखेला चित्रपट रिलीज होतोय?
तीस महिने.
आणि संपूर्ण महाराष्ट्रात होतोय का?
संपूर्ण महाराष्ट्रात साडेतीनशे थिएटर रिलीज होते.
अ, काय विषयावर हा चित्रपट आहे?
आता विषय हा सस्पेन्स आहे, विषय तो सांगू शकत नाही. पण मायलेकीचं एक रिलेशनमधली मस्त धमाल आहे आणि त्यात एक नाजूक, आत्ता जसं मी बोललो, समाजातला खूप नाजूक घटक आहे, त्या गोष्टीला भाष्य करणारा सिनेमा. जो चित्रपट आपण हा?
प्रेक्षकांना काय आव्हान करावं? प्रेक्षकांना काय आव्हान करावं?
फिल्ममध्ये फिल्ममधली कॉमेडी जी केलेली आहे ती सिच्युएशनल कॉमेडी आहे, ओढून ताणून आणलेली कॉमेडी नाही आहे. एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट पार्ट हा प्रेक्षकांना खूप जास्त आवडेल आणि जो एंटरटेनमेंट पार्टमधनं आम्ही जो मेसेज द्यायचा प्रयत्न केला आहे तो पण प्रेक्षकांना भावेल.
प्रेक्षकांनी हा चित्रपट का पाहावा असं काय विशेष आहे तुमच्या चित्रपटामध्ये?
मी परत परत ते आत्ता पण तेच बोललो की अं, जो आमच्या फिल्ममधनं आम्ही सोशल मेसेज द्यायचा प्रयत्न करतोय तो सोशल मेसेज खूप गरजेचा आहे. म्हणजे आत्ता समाजाला त्या गोष्टीची गरज आहे. तर तो एक मेसेज बघण्यासाठी प्लस एक माइंडला रिलॅक्सेशन, म्हणजे कॉमेडी पद्धतीनं सोशल मेसेज असं खूप जास्त सिनेमामध्ये होत नाही. कॉमेडी तर कॉमेडी राहतो, सोशल मेसेज म्हणजे ती एक डार्क सिनेमा राहतो, सस्पेन्स राहतो. आपल्या सिनेमामध्ये सगळं आहे, कॉमेडी आहे, सस्पेन्स आहे, सोशल मेसेज आहे, म्हणजे सगळ्याचं पॅकेजिंग बघण्यासाठी प्रेक्षकांनी थिएटरमध्ये जाऊन सिनेमा बघा.
म्हणजे वाघाचे पंजे या चित्रपटामध्ये डॉक्टरांची एक भूमिका आहे. अं, तसं तर सामाजिक चित्रपट आहेच, हा मेसेज गिव्हिंग आहे. मुलगी आणि आई, तर तिला वाढवताना आईची कशी घालमेल होते किंवा काय काय प्रॉब्लेम्स तिला फेस करायला लागतात, आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेव्हा मुलगी मोठी होते आणि जावई शोधायची वेळ येते आणि त्यातही जेव्हा डॉक्टर जावई शोधायचा असतो तर तेव्हा अं, किती विचार केला जातो किंवा हा कॉमेडी पद्धतीने याच्यामध्ये मांडणी केलेली आहे.
डॉक्टर जावई शोभताना अ, त्याच्या सगळ्या बाजू या चित्रपटामध्ये अगदी कॉमेडी पद्धतीने मांडलेल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं डॉक्टर्स आणि सगळ्यांनीच हा चित्रपट नक्की पाहायला पाहिजे. धन्यवाद.
नाही हा पिक्चर. तुम तुमच्या त्या पिक्चरमधनं एक सोशल मेसेज गेलेला आहे आणि तो सोशल मेसेज प्रत्येक मुलीच्या आईनी पाहावा, प्रत्येक आई वडिलांनी तो पाहावा असं त्या पिक्चरमधनं कळून येते. आणि आपण जेव्हा अ, सांगतो की पिक्चर आता मराठी पिक्चर असेच काढतायत, ह्याच्यामध्ये काय बघायचं, तेच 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 येते, काही बोध नाहीये, काही त्याच्यामध्ये सोशल मेसेज नाहीये, तर मग जे हे लोक जे सांगतायत की असं त्याच्यात बोध नाहीये किंवा सोशल मेसेज नाहीये, तर त्यांनी तर नक्की पाहावा असा पिक्चर आणि मग आपले अ, प्रतिक्रिया पण सांगावी की बाबा त्यांना आता ह्याच्यामध्ये काय आवडेल, काय अजून पाहायला आवडेल. कारण आम्ही अ, माझी माझी ऍक्च्युली मनापासून ही इच्छा आहे की मी नुसतं पिक्चरमध्ये ऍज अ ऍक्टर न राहता मला ऍज अ प्रोड्युसर काम करण्याची खूप इच्छा आहे. आणि ऍज अ प्रोड्युसर मला ह्याच्यासाठी इच्छा आहे कारण मला आपली मराठी इंडस्ट्री जी आहे ना ती वाचवण्यामध्ये खरंच मला असं वाटतं की आपली मराठी इंडस्ट्री ही बॉलिवूडच्या लेवलला तशीच टिकून राहिली पाहिजे. की एखादा बॉलिवूड आणि बॉलिवूडचे सिनेमा जेव्हा लागतात त्यावेळेला ल- आपल्या मराठी पब्लिकनी पहिला आपल्या सिनेमाला दर्जा देऊन आपल्या सिनेमाला पहिलं जावं, तर त्याच्यामध्ये काय काय कमी राहते ती कमी भरून काढणं ह्याचा माझा प्रयत्न राहील.
प्रेक्षकांनी जर या चित्रपटाला जर दाद दिली तर नेक्स्ट पार्ट काढण्याची तुमची तयारी असेल का?
अ, मी नेक्स्ट पार्ट असा काढणार नाही या पिक्चरचा, मी नेक्स्ट पार्ट काढणार नाही, पण नेक्स्ट मध्ये मी ऍक्च्युली एक अ, मला असं आहे ना की मी जास्ती करून मला फिमेल्सला घेऊन काम करायला मला जास्ती आवडते. फिमेल ओरिएंटेड मूवी काढण्यामध्ये मला जास्ती इंटरेस्ट आहे, तर त्याच्यामुळे मी नेक्स्ट माझं ऑलरेडी एक अ, विचार करून ठेवलेला आहे माझं अ, खूप सेन्सिटिव्ह मुद्द्यावरती, तर अ, मी त्याच्यावरती काम चालू आहे माझं आणि त्याची रायटिंग सुद्धा मी स्वतःच करते.
भविष्यात काही नवीन चित्रपटाविषयी काही कल्पना आहे?
आपली सध्या तरी आम्ही एक हॉरर कॉमेडी, जी हॉरर कॉमेडी म्हणजे मिअर एक कॉमेडी, कारण कधीतरी लोकांना आज आता लोकांचं असं टेन्शन असतं की हे मंगळाचं वर्ष आहे दोन हजार पंचवीस आणि याच्यामध्ये लढाया होणार आहेत, तर लढाई ऑलरेडी चालू झालेली आहे, त्याच्यामुळे लोकांना एक ताण असतो डोक्यावरती. ह्या वर्षी मला असं होतं की बघ आता सगळे रेड झोन मध्ये सगळे असे पिक्चर्स काढतात की त्याच्यामध्ये खूप सारे व्हायलन्स आहे आणि हे सगळं. तर मला असं होतं की जेव्हा ह्या व्हायलन्सच्या इयरमध्ये आपण त्या लोकांना कॉमेडी द्यावं, ज्याच्याने काय की लोकांना थोडं माइंडला एक रिलॅक्सेशन येईल. आपण पिक्चर बघायला मेन का जातो? मेजॉरिटी पब्लिक पिक्चर बघायला म्हणजे माझ्यासारखी पब्लिक, जेव्हा घरामध्ये आपल्याला खूप सारे कामं असतात, गृहिणींना खूप सारी कामं असतात, त्याच्यात एक थोडंसं पिक्चर बघितल्यावर ते दोन तास जे आपले असतात ते दोन अडीच तास आपल्याला फक्त सगळं विसरून आपण त्या पिक्चरमध्ये असतो आणि आपण हसतो, आपण माइंड आपलं शांत होते. ते शांत करण्यासाठी म्हणून आपण मूवी बघायला जातो, तर त्याच्यामध्ये प्युअर एंटरटेनमेंट असावं.
तुमच्या येणाऱ्या म्हणजे वाघाचे पंजे या चित्रपटासाठी शिवशाही न्यूज तर्फे तुम्हाला हार्दिक अशा शुभेच्छा.
हो, खूप खूप धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.